you mm -hmm. চল <m> চাল जय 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 ক৊তলা ইমাবউি তিই মাইলে,

আপনি गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टॅर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक ग्रेडाईट दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे बाथरूम बेसिन किचन सीपी फिटिंग्स हे जगवान कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जुलदाम कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दीडशे लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स टाटा प्रवेश कंपनीचे चे आकर्षक भक्कम दरवाजा फुटी उंची सुरक्षित कंपाऊंड मग विचार काय करतायत गोविंद चिल्प पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगण शेजारी साखळी रोड पंढरपूर